मांडा टिटवाळा येथील सावरकर नगरमधील मोरया कॉलनी विष्णू चाळ ते एकदंत बिल्डिंग या परिसरात गटार व पायवाटा बनवण्याच्या कामाचा भूमिपूजन भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून संपन्न झाला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महापौर उपेक्षा शक्तिवान भोईर यांच्या पाठपुराव्याने आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नांमुळे या कामासाठी 25 लक्ष रुपये निधी उपलब्ध झाला आहे. याप्रसंगी भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला अध्यक्षा सारिका पाटील, माजी परिवहन सदस्य नारायण मिरकुटे, चंद्रभान महाराज, संतोष शिंगोळे, वॉर्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोठे, रुपेश भोईर, परेश गुजर, स्वप्नील पठारे, ब्रिजेश पांडे, शैलेश गिरी, महेश घोलप तसेच भाजपा कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी विष्णू भोईर चाळ तसेच एकदंत बिल्डिंग ते मेन मुख्य रस्त्यापर्यंत गटर पायवाटांच्या कामाचं उद्घाटन नरेंद्र पवार यांच्या 25 लाख निधीतून इथे झालेलं आहे. खरं तर आपण पावसाळ्यात इथे जर बघितलं तर खऱ्या अर्थाने इथे पूरपरिस्थिती निर्माण झाल्यासारखं वाटतं, कारण की पूर्वी टिटवाळा हा एक मोकळं रान असं होतं आणि आता टिटवाळा हे शहर एक विकसित होत आहे, डेव्हलपमेंट खूप वाढत आहे आणि त्याच्यामुळे अधिक खूप बिल्डर्स वगैरे आलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांनी भरणी वगैरे करून त्याच्यामुळे काही सखोल भागामध्ये खूप पूर परिस्थिती होते, पाणी भरतो आणि त्याच्यामुळे नागरिकांना अतिशय समस्यांना तोंड द्यावं लागते. आणि हीच बाब लक्षात घेऊन आज या कार्यक्रमाचं इथे उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या कामाचं स्वरूपच असं राहणार आहे की गटर आपण साईडनं करणार आहेत की जेणेकरून इथे जी पूरपरिस्थिती निर्माण होते ती कुठेतरी येणाऱ्या पावसाळ्यात होऊ नये आणि ते सगळं जर पाणी साठलेलं पाणी आहे ते या गटाराच्या माध्यमातून मुख्य रस्त्याला जी मेन मुख्य गटर आहे त्यालाही जॉईन करणार आहोत आणि ते त्याच्या माध्यमातून हे पाणी निघून जाईल आणि ही पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही. हे या कामाचं स्वरूप असणार आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची गेल्या पंचवार्षिक निवडणूक जी व्हायला पाहिजे होती स्थानिक स्वराज्य संस्थेची ती झाली नाही. त्याच्यामुळे आणि अधिक त्रास खऱ्या अर्थाने आम्हाला या राजकीय जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत माजी किंवा जे समाजसेवक आहेत त्यांना खूप सहन करावा लागत आहे, कारण की निधी अभावी कुठलीच लोकल कामं होत नाही. जी मोठी मोठी कामं आहेत ती आपल्याला दिसत आहेत, MMRDAच्या माध्यमातून काही ठिकाणी होत आहेत किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहेत, पण महापालिकेचं प्रशासकीय राजवट चालू असल्या कारणाने जी लोकल कामं आहेत ती कुठेच होताना दिसत नाही. आणि खरं जर आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की अप्रभाग पहिल्यापासून एक सावत्रपणाची भूमिका कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिली आहे. आणि जेव्हा आम्ही नगरसेवक होतो किंवा आमचे आमदार होते किंवा खासदार होते, यांच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न करत करत होतो. परंतु आता प्रशासकीय राजवट चालू असल्याकारणाने कुठल्याच पद्धतीचं लक्ष आमच्या या मांडा टिटवाळा विभागाकडे दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप समस्यांना सामोरं जावं लागत आहे आणि त्याच्यापेक्षा नागरिकांना देखील सामोरं जावं लागत आहे. आणि अशा याच्यातून आज आम्हाला जे व्ही मुरलीधरन राज्यसभेचे खासदार आहेत, यांच्या माध्यमातून नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने आज आम्हाला या कामासाठी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यासाठी खरंच आम्ही सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व मांडा टिटवाळकरांच्या वतीने त्यांचं मनापासून आम्ही आभार मानते. आणि अतिशय ज्या उद्देशाने हे काम इथे करणार आहोत ते उद्देश आमचा सक्सेस होईल, हेच मला या कार्यक्रमानिमित्त महागणपतीच्या आशीर्वादाने ते पूर्णतः सफल होईल असा मला विश्वास वाटते. धन्यवाद.